आजच्या प्रेस मीटसाठी सर्व पत्रकार बांधवांना मी स्वागत करतो. आपल्याला 1-2 महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये एक नक्षल आहे म्हणून आपल्याला काही माहिती मिळाला होता, पण ते आपल्याकडे डिटेल माहिती नव्हता आणि त्या माहिती घेऊन आपण त्याच्यावर ऑलमोस्ट 1-2 महिन्यापासून आपण वर्कआउट केले आणि आपल्याला नाव पण पूर्ण नाव माहिती होता आणि त्यानुसार आपण पूर्ण ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल इंटेलिजन्स वापर करून आपण खात्री केली की आपल्याकडे नक्षल आहे आणि ते झारखंडच्या आहे, झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे. तिकडे पण मी SP साहेबांच्या सोबत बोलून खात्री करून कन्फर्मेशन झाल्यानंतर आपण आज एक नक्षल, त्यांचं नाव दिलीप अलियास तुलसी महतो, त्यांना आपण अटक केलेलं आहे. आणि दिलीप अलियास तुलसी महतो, हा उर्फ, हे झारखंड जिल्ह्याच्या, सॉरी, झारखंड राज्याच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे. ते 1993मध्ये नक्षल दलामध्ये पार्टिसिपेट केला, जॉईन झाला होता आणि तेव्हापासून 97मध्ये ते एरिया कमांडर म्हणून पण तो त्यांना प्रमोशन पण मिळाला होता नक्षलमध्ये. 99मध्ये, 1999मध्ये एक मुठभेडमध्ये पण पार्टिसिपेट केला होता, पोलिसांच्या सोबत फायरिंग झाला होता आणि त्यांच्या विरुद्ध टोटल हजारीबाग जिल्ह्यामध्ये, झारखंडमध्ये 6 गुन्हा दाखल आहे. काही मुठभेडचे गुन्हे आहे, काही चोरीचे गुन्हा आहे, म्हणजे तिकडे कोयला चोरी अशा फॉरेस्टच्या ॲक्टच्या अंदर पण गुन्हा दाखल आहे आणि त्यांना पण आम्ही टोटल इंट्रागेशन पण केलेलं आहे, ते पण कबूल करतात. आणि 2000ला ते तिकडे त्यांचा जो दलम कमांडर होता त्यांच्यासोबत त्यांना कुठेतरी भांडण झालं पैशाच्या विरुद्ध. म्हणजे हे पैसा जनरली तिथे नक्षल लोक पैसा गोळा करतात, ते तेंदूपत्ताकडून, कॉन्ट्रॅक्टर्सकडून, ट्रक्सकडून, ते पैसा ते त्यांच्या दलमला देतात. यांचं म्हणणं आहे की ते पैसा कलेक्शन केले पण काही 50,000 पैसा कमी दिले. तेव्हा कमांडरच्या सोबत त्यांचे भांडण झाले. त्यांना वाटलं की कमांडर यांना मारून टाकणार म्हणून ते तेव्हापासून ते पळून ते मुंबईला गेले. मुंबईला 2000 से 2004 पर्यंत होता, तिकडे एक लेबर म्हणून काम केले. त्याच्यानंतर त्यांच्या एक भाचा इथं होता आपला मारेगावला, त्यांना पकडून ते आपला 2004ला मारेगावला आले. तेव्हापासून आपला मारेगावला 2 वर्ष, त्याच्यानंतर पारवाला 2 वर्ष, त्याच्यानंतर आपलं Yavatmal शहरमध्ये ऑलमोस्ट म्हणजे 2004 पासून आतापर्यंत Yavatmal जिल्ह्याला तो आहे. आणि ते काय करायचे, इथे त्यांना नाव दिलीप म्हणून लोक ओळखतात, पण त्यांच्याकडे काही आधार कार्ड नाही, ड्रायव्हिंग लायसन्स पण नाही आहे. तो त्यांना काय केले, तो एक फेक आधार कार्ड काढले. एक आदमी जो इसम मरण पावला होता त्यांच्या नावावर एक फेक आधार कार्ड काढले आणि दुसरा इसम जो मरण पावला होता त्यांच्या नावावर पण एक त्यांच्या ड्रायव्हिंग लायसन्स पण घेतले. आणि तेव्हापासून इथे त्यांचं काम चालू आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.